हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? स्वागत आहे तुमचं Rani's kitchen and vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर अगोदरच्या व्हिडिओला खूप छान पद्धतीने तुम्ही प्रतिसाद दिलात त्याबद्दल धन्यवाद. आज आपण बघतोय घरगुती पद्धतीने तूप कसं बनवायचं आहे. तर आपण रेसिपी सुरुवात करूया. तर इथं बघू शकता 8 दिवसाची मलाई आहे जी फ्रीजमध्ये मी स्टोअर करून ठेवली होती, ती आज सकाळी मी बाहेर काढली. बाहेर काढल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यात 2 चमचे दही टाकायचं आहे. 2-3 तासासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं. 2-3 तास झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आता बर्फाचे खडे टाकलेले आहेत. तुम्ही बर्फाचं पाणीसुद्धा टाकू शकता आणि असं रवीने असं घुसळून घ्यायचं. तर आता इथं मलाई थोडी जास्त आहे आणि भांडं छोटंसं झालं, त्याच्यामुळे मी काय केलं, दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे, कारण या भांड्यामध्ये मिश्रणसारखं बाहेर येत होतं आणि हे कसं चिकट असतं, तेलकट असतं. शेवटी आपण हे तूप काढतोय, म्हणजे अगोदर आपण लोणी काढणार आहोत, त्यानंतर तूप कडवायचं आहे आपल्याला. तर हे खूप जास्त बाहेर येत होतं. तुम्ही बघू शकता अगदी सहज निघत आहे. जसं जसं आपण रवीने असं घुसळून घेतो तसं तसं हे तूप ॲक्टिवेट होतं आणि बाहेर येतं. बघू शकता मलाई, हे मलाईचं तूप आहे म्हणजे लोणी आहे. आता तूप आपण काढणार आहोत. तर अगदी सहज या पद्धतीने निघतं. पण कधी कधी माणसं म्हणतात की आमचं तूप निघत नाही आम्ही काढायला गेल्याच्या नंतर, पण या पद्धतीने केलात ना तर अगदी सहज जमतं. बर्फाचे कडे याच्यात टाकायचे आहेत आपल्याला आणि बर्फ नसेल तर थोडंसं पाणी टाकायचं, थंड थंड पाणी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. मस्त थंड एकदम चिल्ड पाणी टाकायचं, एकदम थंडगार, म्हणजे पटकन निघतं किंवा मिक्सरलासुद्धा निघतं. हे बॅटर आपल्याला थोडं थोडं करून बर्फाचं पाणी टाकायचं म्हणजे फ्रीजचं आणि फिरवून घ्यायचं, तेव्हासुद्धा हे निघतं. पण आपण काय करतो, हे काढल्याच्या नंतर जेव्हा आपण हे लोणी काढू तर जे काही राहिलेलं जे पाणी असतं ते फेकून द्यायचं नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, ते गॅसवरती ठेवायचं आणि उकळून घ्यायचं. ते उकळलं ना, जसं पनीर कसं फाटतं, म्हणजे जेव्हा आपण पनीर बनवतो, दूध आपण गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये लिंबू पिळल्यानंतर कसं फाटतं, त्या पद्धतीने हे दूधसुद्धा फाटतं आणि आपण ते गाळून घ्यायचं, त्याचं पनीरसुद्धा तयार होतं. अगदीच वाया घालवायची काहीच गरज पडत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे जे आता आपण जे लोणी काढतोय, हे लोणी काढून झालेलं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला डायरेक्ट गॅसवरती गरम करायला ठेवायचं. आता बघा, हे दुसऱ्या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर केलं, कारण ते एका भांड्यामध्ये खूप छोटं होत होतं आणि ते सांडत होतं, सारखं बाहेर येत होतं, त्याच्यामुळे मी भांडं चेंज करून टाकलं. तर या पद्धतीने केलात ना तर तूपसुद्धा जास्त होतं. डायरेक्ट मलाई गॅसवरती ठेवली की त्याला कडायला वेळ लागतो, म्हणजे शिजायला किंवा तूप बनायला, आणि आपला गॅससुद्धा खूप जास्त वाया जातो. या पद्धतीने केलात ना तर खूप कमी वेळात आपलं तूप तयार होतं.
तर आता तुम्ही बघू शकता की याचं लोणी कसं निघतंय. तर तुम्हाला मी समोर दाखवतेच आहे की कशा पद्धतीने याचं अगदी घट्टसर लोणी निघत आहे. तर आता काय करायचं आपल्याला, हे लोणी जे आहे ना ते एका कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये काढून आपल्याला ते थोडंसं पाण्याने धुवून घ्यायचं, थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त पाणी घ्यायचं नाही टाकायला. त्याच्यामध्ये 1-2 पाण्याने धुवायचं आणि मग आपल्याला डायरेक्ट गॅसवरती कढई ठेवून द्यायची आहे. फक्त गॅसची फ्लेम आहे ना आपल्याला कमी ठेवायची आहे, फास्ट अजिबात ठेवायची नाही गॅसची फ्लेम. एकदम मंद गॅसवरती आपल्याला हे तूप कडवायचं असतं. या पद्धतीने तूप काढलं तर कमी वेळात तूप तयार होतं, गॅस पण वाया जात नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं तूप जास्त प्रमाणात निघतं या पद्धतीने काढल्यावर. तुम्ही जर डायरेक्ट मलाई गॅसवर ठेवली तर त्या पद्धतीमध्ये तूप फार कमी निघतं आणि त्याच्या आतमध्ये जी बेरी असते ती खूप जास्त निघते. या पद्धतीने केलात तर बेरी फार कमी निघते, तूप जास्त निघतं. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, माझं काय म्हणणं आहे ते तुम्हाला नक्की लक्षात येईल. तर बघू शकता आता हे एक साधारण 5-7 मिनटं आपल्याला हे असं घुसळून घ्यायचं आहे. कधी कधी अगदी सहज 2 मिनटात सुद्धा निघतं, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. बघू शकता कसं लोणी याचं बाहेर येतंय. अजिबात मिक्सरचा वापरसुद्धा करायची गरज पडत नाही. तर एका भांड्यामध्ये मी आता ट्रान्सफर करून घेते. आता बघू शकता कढईमध्ये मी इथं काढून घेतलेलं आहे सर्व लोणी आणि हे जे पाणी राहिलं आहे ना आपल्याला हे डायरेक्ट गॅसवरती ठेवायचं आहे. हे जसं पनीर बनवताना जसं दूध फाटतं तसंच हे फाटतं आणि हे फाटल्याच्या नंतर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि रुमालावरती आपल्याला हे निथळत ठेवायचं आहे. थोड्या वेळानंतर पनीरसुद्धा तयार होतं, नक्की ट्राय करा. आता बघू शकता थोड्या वेळाच्या नंतर बघू शकता आपलं हे असं तूप तयार झालेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून तूप आहे ना रवाळ होतं. मी इथं आज तुळशीची 2 पानं टाकलेली आहेत, कोण कोण खाऊची पानंसुद्धा टाकतं. तर या पद्धतीने नक्की तूप घरच्या घरी. तर मंडळी आता बघू शकता हे एवढं पनीर तयार झालेलं आहे आणि आपलं हे एवढं तूप तयार झालेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते घट्ट झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरी दुधाच्या मलाईपासून असं पनीर आणि तूप बनवा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.